पुणे महानगरपालिकेच्या हद्दीत चाललेल्या बेकायदेशीर बांधकामाबाबत तक्रार देऊनही महानगरपालिकेच्या अधिकाऱ्यांनी कारवाईचा फक्त देखावा करून कागदी घोडे 6 महिने नाचवण्याचा प्रकार दिसून आला. आलोक भिंगारदिवे, पुणे जिल्हाध्यक्ष, RepublicanPresidiumParty of India यांनी महानगरपालिकेसमोर आज उपोषण केले. त्यांना आलेला अनुभव ऐकूया त्यांच्याचकडून.
नमस्कार पुणेकरांनो, आज आपण आलेलो आहोत पुणे महानगरपालिकेच्या दरवाजामध्ये. हे जे काही कार्यकर्ते आहेत, हे कार्यकर्ते त्यांच्या भागामध्ये जे काही अनधिकृत बांधकाम चालू आहे त्याविरुद्ध ते लढा देत आहेत. त्या लढ्याविषयी ते सांगतील पुणे महानगरपालिकेचा कारभार कशा पद्धतीने चालू आहे.
मी आलोक, हां, मी आलोक भिंगारदिवे, RepublicanPresidiumParty of इंडियाचा मी पुणे जिल्हा अध्यक्ष आहे. आणि आम्ही बाबूलाल कोंढारे, आंबेगाव बुद्रुक, दत्तनगर या ठिकाणी <clears throat> या बाबूलाल कोंढारे यांनी G+5 एवढे मोठी इमारत आहे, तर त्याचं अनधिकृत बांधकाम केलं आहे. आज आम्ही 6 महिने झाले त्याच्यावर फॉलोअप घेतो आहे. तर आम्हाला RTI सोर्समधून असं माहिती पडलं की जे कार्य झोन 2चे कार्यकारी अभियंता आहेत विलास नावळे म्हणून, तर त्यांनी संबंधित जे कोंढारे आहेत त्यांना 13/8ला पहिलं नोटीस काढलं की तुमची अनधिकृत बांधकाम आहे, तुमच्या बांधकामाविरुद्ध बऱ्याचशा तक्रारी आल्यात, तर तुमचं अनधिकृत बांधकाम का पाडू नये त्या संदर्भात तक्रारी आल्या, तर तुमचं म्हणणं मांडा. तर त्यांनी काय त्यांचं म्हणणं मांडलं नाही आणि 16/12/2024ला नवळींनी दुसरं नोटीस काढलं की आम्ही तुम्हाला पहिलं नोटीस दिलं होतं आणि त्याच्या खुलासा मागितला होता, तर तो खुलासा तुम्ही आजतागायत केला नाही, तर तुम्ही आता 15 दिवसात स्वतःहून तुमचं अनधिकृत बांधकाम पाडा, अन्यथा 16व्या दिवशी आम्ही तुमचं बांधकाम पाडू. आणि तसं त्यांनी पुढच्या महिन्यात म्हणजे 12/1/2025ला संबंधित मलनिस्सारण, विद्युत विभाग, पाणी पुरवठा त्यांना पत्र काढले, नावाला बोळवण केले, त्यांनी पत्र काढले की संबंधित इमारत ही अनधिकृत आहे, त्यांचं कनेक्शन, वीज मीटर सगळं बंद करा. पण आज तागायत त्याच्यावर काही आणि कसलीच कारवाई झाली नाही. ठीक आहे, यांनी पत्र काढले. आता अतिरिक्त आयुक्त ॲडिशनल पृथ्वीराज सर म्हणतात की त्यांनी नवाळींनी पत्र काढलेत, पण त्यांनी पत्र काढले पण मुख्य विभाग तुमचा जो अनधिकृत बांधकामावर कारवाई करतो, आज तुम्ही तुमचं कारवाई केली नाही ना, तुमचा रोल तुम्ही निभावला नाही. त्यामुळं आमची साहेबांना आम्ही आत्ता विनंती केली की संबंधित बांधकाम हे पाडून टाकून कार्यकारी अभियंता विलास नावळे यांच्यावर कारवाई करून त्यांची डी डी कारवाई करा, त्याशिवाय आम्ही इथून उठणार नाही. तर आता सरांनी म्हटलेत की यांना आपण सांगू.
म्हणजे आता आपण पाहतोय का गेली 6-7 महिने झाले नुसती कागदी घोडे नाचवायचं काम पुणे महानगरपालिकेमध्ये चाललेलं आहे.
काम.
नवीन आलेले जे काही आयुक्त आहेत नवल किशोर राम, हे तरी ह्या जो भ्रष्टाचार चालला आहे, जी अनधिकृत बांधकामं चाललेली आहेत, त्या बांधकामांवर आता नवल किशोर राम काय घेत आहेत ॲक्शन, त्यात आपण पाहूया. टॉप न्यूज पुण्यासाठी कैलास गायकवाड.
अशाच नवनवीन बातम्या व घडामोडी पाहण्यासाठी आमच्या चॅनलला लाईक, शेअर व सबस्क्राईब करा. top news Pune. जाहिराती व बातम्या देण्यासाठी संपर्क मुख्य संपादक कैलास गायकवाड. संपर्क क्रमांक 8080178077. पुणे शहरात न्यूज रिपोर्टर नेमणे आहे. इच्छुकांनी वरील मोबाईल नंबरवर संपर्क साधावा. Top news Pune.